जय जयकार. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रम्हांडनायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. सद्गुरु श्री सद्गुरु प्रार्थना. सद्गुरुनाथा हाते जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणी जे हित गुज सारे वदकन वादाऊ. निशिदिन श्रमसी मम हितार्थे तू किती तुझ शीन देऊ. हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हाते जोडितो अंत नको पाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू. बोधुनी दाविसी इह परनश्वर मनी कुठला बाहू. सद्गुरुनाथा हाते जोडितो अंत नको पाहू. कोण कुठील मी कनव कार्य मम जनी कैसा राहू. करी मजैसा निर्भय निश्चल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हाते जोडितो अंत नको पाहू. अजाण हतबल भ्रमित मणींची तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हाते जोडितो अंत नको पाहू. उकलुनी म्हणी जे हित गुज सारे वदकण वादाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. मी असेच तुमच्यासाठी रोज नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते. श्री स्वामी समर्थ.